राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार धुळे मनपाची प्रभागनिहाय आरक्षण सोडत मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यातील शाहू नाट्य मंदिर या ठिकाणी जाहीर करण्यात आली. 19 प्रभागातून 74 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यात 74 सदस्यांपैकी तब्बल 37 जागा या महिलांसाठी राखीव करण्यात आल्या आहेत. यात अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातीच्या महिलांसाठी प्रत्येकी 3, ओबीसी महिलांसाठी 10 तर पुरुषांसाठी 8 जागा राखीव करण्यात आल्या आहेत. यात प्रभागनिहाय आरक्षण सोडतीवर हरकती घेण्यासाठी 14 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.
धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेचे एकूण 19 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या 74 आहे. 19पैकी 17 प्रभाग हे 4 सदस्य आहेत, तर 2 प्रभाग हे 3 सदस्य आहेत. महिलांसाठी आरक्षित जागा एकूण 37 होत्या. 37पैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं. या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या महिलांसाठी ज्या जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं, अनुसूचित जमातीच्या 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 10 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकूण 21 जागा ह्या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या. एकंदरीतच पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. सूचना हरकती या प्रक्रियेवर मागवण्यात येतील आणि सूचना हरकती नंतर या सूचना हरकती अंतिम करून अंतिम आराखडा हा माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येईल.
सर, हरकतीची तारीख?
17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर ही हरकतींची तारीख राहील. त्यासाठी सविस्तर प्रसिद्धीकरण हे महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल.
प्रभागनिहाय आरक्षण जाहीर झाल्यानं अनेक इच्छुकांचा हिरमोड झाल्याचं बघायला मिळत आहे. धुळे महापालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्याचा कार्यक्रम आज पार पडला. यामध्ये शालेय विद्यार्थ्याच्या हस्ते चिठ्ठी काढत प्रभागनिहाय आरक्षण सोडतीला सुरुवात करण्यात आली. यात धुळे शहरातील अनेक नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. प्रभागनिहाय आरक्षण निघत असताना नागरिकांनी सभागृहातून काढता पाय घेतल्याचं देखील पाहायला मिळालं. या आरक्षण सोडतीमुळे काही खुशी काही गम असं वातावरण होतं. 2 तासांनंतर प्रभागनिहाय आरक्षण सोडत मनपाच्या वतीनं जाहीर करण्यात आली आहे. Bureau report, Lumbini news, Dhule.